नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार. पण अशी कोणतीही 3 कारणे आहेत की ज्याच्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार. पण अशी कोणतीही 3 कारणे आहेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा लवकरच होणार 5000 पार. जर तुम्हाला देखील जाणून घ्यायचं असेल की अशी कोणती ती 3 कारणं आहेत की ज्याच्यामुळे आता लवकरच देशात सोयाबीनचा भाव होणार 5000 पार, तर चला या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, पहिलं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय सोयाबीन भाव. बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या सोयाबीनची भाव पातळी सातत्यानं $10 प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. मी तुम्हाला नेहमी सांगतोय की हा भाव निच्चांकी स्तरावर आहे, इथं भाव टिकणार नाही, भले त्याला 4-8 दिवस 15 दिवस आणखीन जास्त लागतील, पण तुम्हाला सांगतो 31 डिसेंबर पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉटवरती सोयाबीनचा भाव $10.50 प्रति बुशेल्सपर्यंत येणार. जानेवारी फेब्रुवारी महिन्यात जेव्हा की डोनाल्ड ट्रम्प सरकार या ठिकाणी आपल्याला 6 जानेवारीच्या आसपास शपथ घेताना दिसेल, तर त्यानंतर एक चांगल्या पद्धतीचं रिॲक्शन ॲग्री कमोडिटीजमध्ये दिसू शकते असं जाणकारांचं मत आहे. तर याच्यामुळं कुठंतरी एक कॅश फ्लो आंतरराष्ट्रीय बाजारात सुरू होऊ शकतो आणि हा जो कॅश फ्लो आहे तो 100% सोयाबीनच्या भावाला खालच्या स्तरावरून सपोर्ट देऊ शकतो. म्हणून मानल्या जात आहे की आपल्याला जानेवारी महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव $11 प्रति बुशेल्स क्रॉस होताना सुद्धा दिसू शकतो.
राहिला देशातील सोयाबीनच्या भावाचा प्रश्न, तर हे महत्त्वाचं जे कारण आहे की बाबा आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव सुधारणार, तर हे पहिलं कारण आहे की ज्यामुळे देशात सुद्धा जानेवारी फेब्रुवारी महिन्यात या अनुकूल कारणामुळे सोयाबीनचा भाव 5000 पार जाऊ शकतो. दुसऱ्या कारणाचा जर या ठिकाणी विचार केला तर दुसरं कारण काय की सध्याच्या कंडिशनला असणारी ग्राउंड रिॲलिटी म्हणजे काय, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या उत्पादकतेमध्ये घट आले, म्हणजे एकराला तेवढा उतारच येणं झालंय आणि दुसरीकडं सोयाबीनमधलं मॉइश्चर सुद्धा कमी झाले, तर त्याच्यामुळे एक आहे की बाबा भविष्यामध्ये अपेक्षित जेवढं उत्पादन धरलंय तेवढं उत्पादन होण्याची शक्यता नाही, म्हणून मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊ शकते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय की आता मॉइश्चर कमी झाले, जेव्हा मॉइश्चर कमी होते तेव्हा 200ची सुधारणा सोयाबीनच्या भावात होत असते. तर हे एक महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे आपल्याला देशातील बाजार सोयाबीनचा भाव 100% सुधारताना दिसू शकतो आणि यामुळे लवकर सोयाबीनचा भाव 5000 झाला तर काही आश्चर्य पण वाटायला नको. तिसऱ्या कारणाचा विचार केला तर तिसरं कारण काय सांगतंय की सोयाबीनची महाखरेदी. बघा, डिसेंबर महिन्यात मोदी सरकार सोयाबीनची महाखरेदी करणार आणि डिसेंबर महिन्यात एक स्थिती निश्चित झाल्या व्यापारी सुद्धा स्टॉक करण्यासाठी सोयाबीनची महाखरेदी करणार. ओके, दोघांची महाखरेदी वाढली आणि त्या प्रमाणात जर आवक नाही वाढली तर कुठंतरी मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार, हा सोयाबीनच्या भाववाढीसाठी अनुकूल या ठिकाणी मुद्दा आहे. याचबरोबर मोदी सरकारनं समजा हमी भावावरती सोयाबीन खरेदी केली किंवा मोदी सरकारनं भावांतर योजना दिली किंवा महाविकास आघाडी आली आणि त्यांनी 7000 भाव दिला तर आपोआपच सोयाबीनच्या भावात सुधारणा होण्याची शक्यता आहे आणि एक सेंटिमेंट बदलेल. तर या अनुकूल कारणांमुळे म्हणजे ही जी 3 कारणं आहेत ही सोयाबीनच्या भावाला 100% आपल्याला लवकरच 5000 पार घेऊन जाताना दिसू शकतात. प्रश्न एवढाच आहे की मग देशातील बाजारात सोयाबीनचा भाव अखेर कधी 5000 होणार? तर लक्षात घ्या, देशातील बाजारात सोयाबीनचा जो भाव आहे तो तुम्हाला डिसेंबर महिन्यात तर 4300 ते 4800 दरम्यान दिसेल, परंतु आपल्याला 5000च्या भावासाठी मला तरी वाटते की जानेवारी फेब्रुवारीची या ठिकाणी वाट पाहावी लागेल. त्या दरम्यान तुम्हाला अनुकूल परिस्थितीत सोयाबीनचा भाव 5000 होताना दिसू शकतो. पण एवढं खरं की या 3 कारणामुळे आपल्याला सोयाबीनचा भाव देशातील बाजारात 5000 होताना दिसू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.